नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळणारा काजू मसाला घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आणि ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला बाहेरून काहीच आणायची गरज नाही आहे. घरात असलेल्या साहित्यापासून आपण ही भाजी बनवू शकतो आणि सेम टू सेम हॉटेलसारख्या चवीची बनेल. चला तर मग साहित्य बघूयात. तर भाजी बनवण्यासाठी 1 वाटी काजू घेतलेलं आहे आणि 2 कांदे अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो, एक छोटा आल्याचा तुकडा तो देखील थोडंसं चिरून घ्यायचं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या त्या देखील चिरून घ्यायचं आणि ओलं खोबरं हे ऑप्शनल आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता भाजी बनवायला घेऊयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात आणि 1 चमचा तेल घालूया. आता ह्याच्यामध्ये काजू घालूया आणि काजू भाजून घेऊया. काजूचा कलर बदलेपर्यंत आणि त्याला थोडासा बदामी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि तेल घातल्या घातल्या पटकन आपल्याला काजू घालायचं, तरच ते छान असे भाजले जातात. नाहीतर तेल जास्त गरम करून काजू घातला तर काजू करपतात. हे बघा, अशा पद्धतीने काजू भाजून घ्यायचं. आता हे काजू दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने काजू तुम्ही भाजून मग भाजीमध्ये घातला ना तर एकदम क्रंची छान असे लागतात. आता थोडेसे खडे मसाले घेऊयात. जिरे, एक छोटा दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग आणि एक वेलदोडा हे परत कढईमध्ये घालूयात आणि थोडंसं भाजून घेऊयात, म्हणजे त्याचा स्वाद आपल्या तेलामध्ये उतरेल. आता हे तेल मगाशी आपण काजूला घातलेलं तेच आहे. आता कांदा घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. ही भाजी बनवणं एकदम सोपं आहे. आपण रोजच्या रेग्युलर भाज्या बनवतो त्याच्यापेक्षा देखील ही सोपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप स्वादिष्ट आणि छान अशी ही भाजी बनते. आता ह्याच्यामध्ये आले आणि लसूण घालूया आणि एक अर्धा मिनिट परतून घेऊयात. थोडासा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आणि गॅस लहान करून भाजायची गरज नाही आहे, थोडासा मोठा करून भाजलं तरी देखील चालेल. आता हे भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालूया आणि एक अर्धा मिनिटभर भाजून घेऊया. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर त्याच्या जागी तुम्ही सुकं खोबरं घातलं तरी देखील चालेल, पण खोबरं घातल्यामुळे ग्रेव्हीला खूप छान अशी टेस्ट येते. पण तुम्हाला नसेल आवडत, नाही घातलं तरी देखील चालेल. हे बघा, हे अशा पद्धतीने छान असं भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालूया आणि हे सर्व परत छान असं भाजून घेऊया. आता टोमॅटो थोडा वेळ जास्ती भाजायला लागेल, म्हणजे कमीत कमी 1-2 मिनिट तरी ह्याला भाजून घ्यायचं. थोडासा टोमॅटो मऊसूत होईपर्यंत ह्याला भाजायचं आहे.
आणि जर तुम्ही क्वांटिटी वाढवणार असाल भाजीची तर 3 कांदे आणि 2च टोमॅटो घ्या, कारण टोमॅटो भाजीमध्ये जास्त वापरला तर भाजी आंबट अशी होते. हे बघा, हे असं छान भाजून झालेलं आहे. आता ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. थोडंसं थंड झालं की मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे सर्व घालायचं आणि ह्याची छान अशी स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले जे काजू होते त्याच्यामधील एक 5-6 काजू घालायचे, त्यामुळे ना ग्रेव्हीला खूप छान चव येते. हे बघा, अशा पद्धतीने स्मूथ पेस्ट बनवून झालेली आहे. पाणी न घालताच मिक्सरला लावायचं. जर तुमचं मिक्सरला बारीक होत नसेल तर 1 चमचाभर पाणी ह्याच्यामध्ये घातलं तर चालेल. परत आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायचं आणि 2 मोठे चमचे तेल घालायचं. तुम्ही तेलाच्या जागी तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये पेस्ट घालूया आणि ते तेलामध्ये छान भाजून घेऊया. अशा पद्धतीने चमचा हलवत हलवतच भाजून घ्यायचं, कारण आपण पेस्ट बनवताना त्याच्यामध्ये काजू घातलेला आहे तर ते कढईला खाली चिटकतं आणि लगेच करपायला लागतं. त्यामुळे अशा पद्धतीने चमचा हलवत हलवतच हे छान असं भाजून घ्यायचं. आता ह्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आपण मसाले आधीच तेलामध्ये घातलेलं नाही आहे, कारण त्यामुळे काय होतं, मसाले तेलामध्ये करपतात आणि त्या भाजीला असं करपल्यासारखं थोडंसं टेस्ट येतं. त्यामुळे ग्रेव्ही तेलामध्ये अशा पद्धतीने थोडंसं भाजून घ्यायचं आणि मगच जे मसाले घालायचे ते घालून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने गोळा बनतोय ग्रेव्हीचा आणि थोडंसं तेल सुटायला पण लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालूया किंवा काश्मीरी लाल मिरची घातलं तरी देखील चालेल. 1 चमचा गरम मसाला, थोडंसं धनेपूड आणि थोडंसं जिरेपूड आणि चवीनुसार मीठ घालूया आणि हे परत मिक्स करून 1 मिनिटभर भाजून घेऊया की जेणेकरून सगळ्या मसाल्यांची चव जी आहे ती आपल्या ग्रेव्हीमध्ये छान अशी उतरली पाहिजे आणि ग्रेव्हीचा थोडासा कलर पण चेंज व्हायला चालू होतो. हे बघा, अशा पद्धतीने ग्रेव्हीचा गोळा बनायला चालू होतं आणि थोडंसं तेल बाहेर यायला लागतं, म्हणजे समजायचं की आपली ग्रेव्ही छान अशी भाजून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया. तर पाणी एकदम थंड अजिबात घालायचं नाही, थोडंसं कडक किंवा थोडंसं कोमटच घालायचं आणि हे ग्रेव्ही पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. थंड पाणी घातलं तर काय होतं, नंतर भाजीला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, म्हणून गरम पाणी घालायचं.
मी दुधावरची साय घेतलेली आहे, ती अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये घालायचं. तुम्ही मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतला तरी देखील चालेल किंवा दुधावरची साय न घालता तुम्ही क्रीम घातला तर उत्तमच. आणि शाय किंवा क्रीम नक्कीच तुम्ही ह्या भाजीमध्ये घाला, त्यामुळे भाजी एकदम क्रीमी आणि छान चवीची बनेल. अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि बघा तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, थोडंसं पातळ हवं आहे की एकदम घट्टसर हवं आहे, त्याप्रमाणे पाणी घालायचं. आणि ही भाजी नंतर शिजून घट्ट होतेच, त्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं. आता ह्याला उकळी येऊ देऊयात. हे बघा, ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस लहान करूया. आता झाकण लावून एक 5 मिनिटं ह्याला शिजू देऊयात. मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूयात. हे बघा किती छान तर्री भाजीला आलेली आहेत. आत्ता आपल्याला ह्याच्यामध्ये काजू घालायचा आहे. आपण काजू आधी घातलेला नव्हता, कारण त्यामुळे काजूची टेस्ट बिघडते आणि काजूचा क्रंचीनेस जातो. त्यामुळे अशा पद्धतीने एकदम लास्ट स्टेजला काजू ह्याच्यामध्ये घालायचं, त्यामुळे काजूचा थोडासा क्रंचीनेस भाजीमध्ये राहतो. आणि 1 चमचा बटर घालूया आणि हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात. आणि झाकण न लावता असंच ह्याला एक 3 ते 4 मिनिट शिजायला ठेवून देऊयात. आणि जर तुम्हाला भाजी ही पातळ वाटत असेल आणि थोडीशी अजून घट्टसर हवी असेल तर मग काजू घालायच्या आधीच त्याला थोडंसं आणखी थोडं शिजवून घ्यायचं आणि मग तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे बनलं की मगच त्याच्यामध्ये काजू घालायचं. हे आत्ता थोडंसं पातळ वाटतं, पण नंतर थोडंसं थंड झाल्यावर ही भाजी घट्ट होतेच. हे बघा 4 मिनटं झालेली आहेत आणि आपली छान अशी भाजी बनवून रेडी आहे. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मग गॅस बंद करूया. चला तर आपली भाजी बनवून रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. सेम टू सेम हॉटेलसारख्याच्या टेस्टची ही भाजी बनणारच आहे आणि करायला एकदम सोपी आणि पटकन होणारी ही भाजी आहे. आणि ही भाजी कशी झाली आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून.